ही कथा आहे बुद्धांच्या काळातील किसा गोतमी नावाच्या एका साध्यासुध्या स्त्रीची. आईच्या आयुष्यातला सर्वात मोठा आघात तिच्यावर आला. तिचं लहान बाळ आजारी पडलं आणि मरण पावलं. किसा गोतमीला हे सत्य मान्यच होत नव्हतं. ती गावभर एकाच आशेवर भटकत होती, माझं बाळ पुन्हा जिवंत होईल. गावातल्या एका वृद्धानं तिच्या दुःखाकडे पाहून शांतपणे सांगितलं, बाळा, यावर उपाय फक्त एक आहे. तू बुद्धांजवळ जा, ते तुला मार्ग दाखवतील. हे ऐकून तिच्या मनात पुन्हा एक आशा जागी झाली आणि ती लगेच बुद्धांना भेटायला निघाली. किसा गोतमी बुद्धांच्या आश्रमात पोहोचली. किसा गोतमी बुद्धांना पाहताच गुडघ्यावर बसली. भगवंत, माझं बाळ जिवंत करा, कृपा करा. बुद्ध म्हणाले, गोतमी, तुझं दुःख मला जाणवतं, पण सत्य असं आहे की जीवनातलं कोणतंही दुःख तोडून टाकता येत नाही, ते समजून घ्यावं लागतं. तू असं कर, गावात जा आणि अशा घरातून थोडी मोहरी घेऊन ये जिथे कधीच कुणाचा मृत्यू झाला नसेल. हे ऐकताच ती लगेच उठली आणि गावभर घराघरात फिरू लागली. एक घर, मोहरी आहे, पण आमच्याकडे फलाना मरण पावला. दुसरं घर, हो, पण इथेही मृत्यू झाला आहे. तिसरं घर, आमच्या घरीही आमची आजी गेली आहे. असं एक घर झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, आणि प्रत्येक घरात एकच उत्तर. एकही घर असं नव्हतं जिथे मृत्यू झाला नव्हता.
गोतमी चालत चालत थांबली. तिचे पाय आपोआप थांबले आणि तिच्या मनात हळूच एक सत्य उतरू लागलं. मृत्यू कुणालाच वाचवत नाही. दुःख माझंच नाही, हे सर्वांचंच आहे. हळूच शांतपणे ती परत बुद्धांकडे चालत जाते. बुद्ध प्रेमाने म्हणतात, गोतमी, जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहे. हे सत्य समजलं की दुःख हलकं होतं. स्वीकारातूनच मुक्तीचा मार्ग सुरू होतो. गोतमी नम्रपणे वंदन करते, भगवंत, तुम्ही मला सत्य दाखवलं. त्या दिवसापासून किसा गोतमी भिक्षुणी गोतमी बनते. ज्ञान, करुणा आणि शांततेचा मार्ग स्वीकारत. ती स्वतः दुःखातून बाहेर आली आणि हजारो लोकांना दुःखातून बाहेर काढण्यास मदत करू लागली.
गोष्ट आवडली असेल तर एक छोटंसं लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी सुंदर कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.